हाँ भाई अभी ढूंढ के लाता हूँ, जन्मल में जाओ,
जातो जातो, त्या जन्मात जातो. तो झलम कुठं आहे तेवढं दाव.
मर जाओ। वो गुलगुल को शोधने के बाद तेरा खीमा बनाऊंगा।
दा. अरे नको नको नको, खिमा बनवू नको बाबा, पाहिजे तर ह्योबा मारतो म्या.
भागोजीराव, अहो भागोजीराव, उठा की हो. काय हे डाराडूर झोपल्या ती. अहो उठा, आपला पाठलाग होतोय. हो उठा की हो.
बाबा भूता, म्या मेलो हाय.
अहो, असं काय करतायसा येड्यावानी? उठा ना, आपला घात होईल हो, उठा.
अरे बाबा भूता, जिथे पाणी सतवलंच म्हणून मरून पडलोय. आता मेल्यावर बी कशा पाय छलतू यास.
अहो अहो, कसली असली थट्टा करतायसा? ही थट्टेची वेळ आहे काय? बघा ना, उठा ना जरा, उठा. अगं बाई, तिकडून एक बघा पठाण येतोय, उठा ना.
बाबा, त्या दुसऱ्या भूताला सांग मी मेलो हाय म्हणशान.
बस आखिर मिल गई मेरी दिल जान। आओ प्यारी, मेरे दिल का खजाना, मेरे दिल की रोशनी, एक तेरी खूबसूरत जवानी पर मैं अपनी जान कुर्बान करूंगा। मैं तुझे अपनी मलिका बनाऊंगा।
जळलं मेलं थोबाड ते माकड जणू, चालता हो इथून.
या अल्लाह, क्या कोयल जैसी आवाज, ये गोरे गोरे गाल, जो प्यारी जी हो, मैं तुम्हें दिल से लगा लूंगा।
चल हट माग. अरे मेल्या रान डुकला, एक पाऊल जरा मोरं टाकशील ना तर तुझं काळी चिरून हातात देईन. मी तुझी बुलबुल नाही, वाघीण आहे वाघीण.
माशाअल्लाह, मामला बड़ा मालूम होता है, हम भी कुछ कम नहीं।
अहो अहो भागुजीराव, उठा ना हो. हा कसायाच्या हातून वाचवा ना मला. अहो भागुजीराव, उठा ना हो तुम्ही.
काहे को चिल्लाते हैं? वो तेरा यार मेरे डर के मारे मर गया है।
अरे तर माझी खरी हरणी गमती.
वो मुर्दा तुझे क्या बचाएगा?
अरे आपल्याचा शील रक्षण कराया मराठी मर्दाचा मुर्दा बी तुझ्या नडीचा घोट घेईल.
तो ये लो।
अरे ये तुझ्या नावाची लय बकड कापल्यात म्या.
या अल्लाह, मर गया, अल्लाह मुझे बचाओ।
आता मर मेला लेका कुत्र्यावानी.
काय हो, उगाच भित्रेपणाचं याड पांगडीत होता ना हो. बरंच हायसं किती हो. तुमची ही सफेजंगी पाहून अक्षी डोळ्याचं पारणं फिटलंय बघा माझ्या.
आता नुसतं पान फिरून चाललाय ना बघ. मिठी मारायला हवी बाबा. मी तुझी अट पुरी केली आहे. हा, कर सुरुवात.
आम्ही नाही जा, मला बाई लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते तर डोळा मिटून घे. मी बघतो काय करायचं ते. हा हा हरणे, तो गाल कर पाहू इकडं.
जय जय
छ्या, या गोसायाला बी हीच यायला.
समर्थ, जय रघुवीर समर्थ,
समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. शाबास रे माझ्या मर्द मराठ्या, स्वराज्याचा एक शत्रू कमी केलास.
कोण नाही?
काय खबर आहे खानाची?
त्या डोंगरा पल्याड छावणी पडली त्यांची. 30-40 हजाराचा फौज फाटा आहे जिंतीला. समद्यामध्ये हिरव्या निशाणाखाली दारुगोळा आहे. तिथना डाव्या बगलेत 500 कदमावर तांबड्या निशाणाखाली दारुगोळा आहे.
शाबास भागोजी, लाख मोलाची खबर आणलीस. या बहिर्जीचा उजवा हात शोभतोस बेटा. उदयिक महाराज सड्या स्वारीनिशी जगदेवरावांची मुलाखत घेणार आहे. त्यानंतर पुढील मसलत योजना. आता तू असाच गडावर जा आणि जगदेवरावांना येऊन मला खिड्डीत भेटायला सांग. जा लवकर, मीही निघतो.
जी. हरामखोरा, माझ्या हरणीला पळवत होतास वय? थांब थांबल्या का तुझा मुर्दाच पाडतो आता.
अहो अहो, तो मेला हाय, मेलेल्याला काय मारतायसा?
असले असले हराम जाद्याचा दोन दोनदा मुर्दा घ्यायला हवा. हरामखोर, माझ्या हरणीला.
या अल्लाह, मरने का बहाना किया इसलिए.